नमस्कार श्रोते हो, मी अर्चना रवींद्र शिर्के माऊली कथाकथनमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आपण ऐकत आहोत एक भाकर तीन चुली, लेखक देवा झिंजाड. जगण्यावर PhD. मी शाळेत नापास तर कधीच होत नव्हतो. त्यामुळंच स्वतःच्या वाढत्या वयाचा विचार न करता आई राबत होती. मी शिकून मोठं व्हावं म्हणून साक्षर वडिलांच्या अचानक जाण्यानं स्वतः निरक्षर असूनही आई कधी प्रयत्नांच्या परीक्षेला बसणं टाळीत नव्हती. कष्टाची गाणी अव्याहतपणे गायलाही ती कधीच विसरत नव्हती. ती सतत झगडत होती परिस्थितीशी, समाजातल्या वाईट प्रवृत्तींशी, उपासमार नावाच्या राक्षसाशी. ती दाखवून देत होती की एकटी स्त्री असली म्हणून काय झालं, दुर्दम्य आशावाद असेल आणि त्याला प्रचंड कष्टाची जोड असेल तर आपण कुठल्याही अघटित गोष्टीचा बाऊ न करता संकटाच्या छाताडावर पाय रोवून उभं राहू शकतो. उशीर का होईना पण त्यावर मात करू शकतो, यशस्वी होऊ शकतो. म्हणून तर शेण वाहायची पाटी आणि शाळेतली लिहायची पाटी ह्यातला फरक न कळणाऱ्या आईनं माझ्या शाळेसाठी अनंत अडचणींना वळसा घालून मला पाचवीपर्यंत कसं बसं आणलं होतं. ती जीवाचं रान करीत होती. रात्रीचा दिवस करून फाटलेल्या संसाराला ठिगळं लावत होती. शिक्षणात खंड पडू नये म्हणून पोटाला चिमटा घेत होती. मीही शाळेत चमकत होतो. त्यामुळं गुरुजींचा आवडता विद्यार्थी म्हणून मला सगळेजण ओळखत होते. पण शाळेत जरी मी हुशार असलो तरी कधीकधी अतरंगी कारवाया केल्यामुळं मला मारही खावा लागत होता. त्यामुळं आई खूप हळहळत होती. पाचवीच्या वर्गातला आठवा दहावा दिवस होता. शाळेत निघताना आईनं कुणाच्या नादी लागू नको, लोकांच्या पोरांच्या कळी करू नको असं बजावून सांगितलं. शाळेत गेल्यावर प्रार्थना होऊन पोरं वर्गात जाऊन बसली, तरीही गुरुजी वर्गात येईनात. तोवर आम्ही भुईची किटाडं काढून एकमेकांना मारू लागलो. खेळ रंगात आला होता. आता गुरुजी वर्गात येतील मग येतील म्हणता म्हणता लघवीची पहिली सुट्टी झाली. मेंढरं बाहेर पडावी तसे सर्वजण बाहेर पडलो. संडासाची खोलीबिली नावाची भानगड तेव्हा नव्हती. त्यामुळं सर्वजण आपापल्या सोयीप्रमाणे वेगवेगळ्या ठिकाणी लघवीला गेले. फक्त गुरुजी ज्या बाजूला जायचे त्या बाजूला जायचं नाही.
हा एक अलिखित नियम होता. काय होतं तिकडे देव जाणे, हा प्रश्न आम्हाला नेहमी पडत राही. दुसरा नियम असा होता की मुलांनी मुलींच्या बाजूला लघवीला जायचे नाही, मुलींनी मुलांच्या बाजूला यायचं नाही. आम्हाला याचं फार कुतूहल वाटायचं आणि भीतीही. तो नियम आम्हीही पाळत आलो होतो. सत्यानं तो पाळला नव्हता, म्हणून त्याला गुरुजींनी भेंडीच्या झाडाच्या फोकानं एवढं हाणलं होता की त्याला लघवीला लागली तरी तो वर्गाबाहेरही जायला घाबरत होता. आम्ही एकदा पोरींच्या बाजूला जाऊन पाहिलं होतं, पण तिकडे काही विशेष असं आढळलं नव्हतं. हे फक्त आम्हालाच माहिती होतं. लघवीला गेल्यावर उभ्या उभ्या लघवी करताना कुणाची धार लांब जाते, कुणाचा पाट किती वाहतो ह्याची स्पर्धा आम्हा पोरापोरांच्यात लावून झाल्यावर संप्या आणि मी त्या मधल्या सुट्टीत थेट लोकांच्या रानात पोटासाठी काकड्या, टोमॅटो असलं काही खायला मिळतंय की नाही हे बघायला पळतच निघालो. घड्याळ कुणाकडेही नव्हतं. बरंच लांब गेलो तरी खायला काहीच भेटेना. लांब गेल्यावर घंटा पण ऐकू आली नाही. आम्ही बऱ्याच उशिरानं वर्गात पोहोचलो. तेव्हा मुळे गुरुजींनी दरडावून विचारलं, कुठं गेला होतास इतक्या वेळ? घंटा ऐकूच आली नाही आम्हाला. वाटलं की घंटा व्हायची आहे अजून, म्हणून झाला उशीर. मी हळू आवाजात म्हणालो. अख्ख्या गावाला घंटा ऐकू जाते आणि तुम्हाला कसं येत नाही ऐकू? आम्ही म्हणालो. नाही हो आली. मग गुरुजी म्हणाले, नाही आली ना, ठीक आहे, आता एक काम करा, धरा अंगठे. मी पटकन अंगठे धरले, ते सोडलेच नाहीत. 2-3 पोरं मला ओढायला लागली, पण मी काही अंगठे सोडायला तयार होईना. मग गुरुजींनी माझ्या पाठीवर जोरजोरात छड्या मारल्यावर मी अंगठे सोडले. तेव्हा गुरुजी चिडून म्हणाले, बावळटा, मी माझे नाही तर तुझे अंगठे धरायला सांगितले होते रे. सारा वर्ग हसून हसून बेजार झाला. मी मुद्दाम त्यांचे अंगठे धरले होते. गुरुजी धोतराचा सोगा धरून वर्गाबाहेर गेल्यावर परत आमचा मज्जेचा बाजार चालू झाला. मग आम्ही खाकी चड्डीच्या खिशातून ऐवज बाहेर काढला आणि पाटीवर लिहायच्या पेन्सिलीच्या बदल्यात मुलामुलींना देऊ लागलो. रानमेवा विकून विकून आमच्याकडे खूप पेन्सिली झाल्या. एवढ्या पेन्सिलींचं काय करायचं म्हणून मग आम्ही परत त्या दुसऱ्या दिवशी 5-5 पैशांना विकून टाकल्या. अशा पद्धतीनं आमच्याकडे 20-30 पैसे साठले. त्यातूनच आम्ही चिमणी, हत्ती, उंट अशा गोळ्या घेतल्या.
एक एक गोळी खातानाही आम्ही फार हळूहळू खायचो. हत्ती असेल तर त्याची आधी सोंड खायचो, मग त्या गोळीकडे थोडा वेळ बघायचो आणि मग पाय खायचो. चिमणीची चोच खायचो, मग शेपूट आणि मग परत परत त्या गोळीकडे पाहायचो. परत थोडा वेळ थांबून खायचो. गोळी संपू नये असं मनोमन वाटायचं, कारण गोळीला 5 पैसे मिळणंसुद्धा कठीण होतं. त्यासाठी असले बाल बिझनेस आम्ही वारंवार करत होतो. अनेकदा यश यायचंही तर अनेकदा अपयशसुद्धा यायचं. कधी कधी निबार मारही बसायचा. आईला हे सगळं कळलं की ती स्वतःचं तोंड झोडून घ्यायची. मी नीट राहावं म्हणून मला विनवणी करायची. मी तेवढ्यापुरता शहाणा वागायचो, पण पुन्हा नव्या चुका करून बसायचो. आई स्वतः मला सहसा मारीत नव्हती, पण गुरुजींना मात्र मला मारण्याची पूर्ण मुभा होती. मग काय, शाळेत एवढे उद्योग केल्यावर गुरुजी सत्कार तर तोडीचा करतच होते. नवीन निरगुडीच्या फोकाचं उद्घाटन माझ्यापासूनच करायचे. मग शाळा सुटल्यावर चर्चा रंगायची, आज बब्याला लई हाणला राव. विशेष म्हणजे तो फोकसुद्धा मलाच आणायला सांगितलेला असायचा. आईला हे समजल्यावर ती खूप हळहळ व्यक्त करायची. मी रडून गुरुजींचं गाऱ्हाणं आईला सांगितल्यावर ती माझा कान धरून पुन्हा गुरुजींकडं न्यायची. ह्याला अजून चांगला सणकून काढा असं म्हणून गुरुजींना पुन्हा सांगून टाकायची. त्यावेळी आई मला फार दुष्ट वाटायची. पुन्हा अशी चूक होणार नाही म्हणून मी सगळ्यांची माफी मागायचो, पण सगळे निरागस उद्योग अन चुका ह्या केवळ पोटासाठीच केलेल्या असायच्या. त्यात कुठलाही फार मोठा स्वार्थ नसायचा. जमिनीतला साखर पेरणीचा प्रयोग अयशस्वी झाल्यानंतर मी दुसरं डोकं लढवलं. मारुतीच्या देवळात एक लाकडी फरताळ होतं. ते भिंतीत बसवलेलं होतं. जुन्या काळचं होतं ते. त्यात गावचा हरिणाम सप्ताह झाल्यानंतर उरलेली साखरेची खिरापत ठेवलेली असायची. ती खिरापत संप्या आणि मी कुलूप असलेल्या फरताळाच्या दरवाजामधून हात घालून बुचकुली मारून बाहेर काढायचो आणि जागेवरच खायचो. फटीतून हात आत घालताना पसरट असायचा, पण बाहेर येताना बुचकुली भरली की मूठ ही मोठी व्हायची. मग हात बाहेर काढता यायचा नाही. बरं, मूठ सोडावी तर खिरापत सांडायची अन नाही सोडावी तर हात बाहेर निघायचा नाही. ही चोरी करताना जर का गावातलं कुणी तेवढ्यात तिथं अचानक आलं आणि आम्हाला पाहिलं तर कोलदांडा घालून मारतील ह्याची प्रचंड भीती वाटायची. मग आम्ही एक पर्याय काढला. जिथवर मूठ येईल तिथवर खिरापत आणायची आणि मूठ सोडून द्यावी लागणार आहे अशा ठिकाणी डोक्यातली पांढरी टोपी काढून त्या बेचक्यात घालायची.
टोपीतच खिरापत साठवायची, मग हात बाहेर काढायचा, असं आम्ही नेहमी करू लागलो. पण सगळी खिरापत एकदाच कधीच खाल्ली नाही. दररोज थोडी थोडी खाऊन जिभल्या चाटीत मारुती रायाला सांगत होतो, आता परत नाही हा खाणार, फक्त एकदाच हा, फक्त एकदाच. असं म्हणत म्हणत आम्ही 5 वर्ष खिरापत खाल्ली, पण मारुती राया कधीच आमच्यावर रागावला नाही. आम्हीही त्याची माफी मागितल्याशिवाय कधी खिरापत खाल्ली नाही. बहुतेक त्याचीही आम्हाला मूक संमती असावी किंवा आमच्या पोटातल्या भुकेची जाणीव त्यालाही असावी किंवा त्याला हा सगळा प्रकार दिसतच नसावा, असं मला वाटत राही. ही गोष्ट जर आईला समजली असती तर माझी पाठ लाल झाली असती. त्यामुळं हा उद्योग फक्त मी, संप्या आणि मारुतीराया ह्या तिघांच्या बाहेर कधी जाऊ दिलाच नाही. पोटासाठीचे उद्योग कधीच थांबत नव्हते. दर बुधवारी रात्रीच्या वेळी लाईट हमखास जात होती. एक वेळ ST येणार नाही, पण लाईट मात्र बुधवारी जाणार हे ठरलेलं असायचं. नेमकं त्यावेळेसच संप्या व मी सावजी नानाच्या दुकानाजवळ टपून बसलेलो असायचो. लाईट गेली रे गेली की दुकानात जाऊन चिक्की ठेवलेल्या पाटीतून आम्ही 2च चिक्कीची पाकिटं घेऊन अंधारातच पसार व्हायचो. तिकडंच गुपचूप खाऊन घ्यायचो. पाकीट जर घरी नेली बिली तर आईने विचारायला नको की कुठून चिक्की आणली, म्हणून आम्ही घेतल्या वेळीच सगळं संपवून टाकायचो. तसं पाहिलं तर आम्ही जास्तीची चिक्कीची पाकिटं घेऊ शकत होतो, जास्तीची खिरापत खिशात भरून आणू शकलो असतो, पण त्यावेळेस लागेल तेवढंच आम्ही खायचो. कधी साठवणूक मात्र करत नव्हतो. पोटाच्या हाकेला फक्त प्रतिसाद देत होतो. जमेल तसं अन जमेल तिथं पोट भरून घ्यायचं, एवढा साधा विचार डोक्यात घुमत राही. गावातल्या गावात जेवढे उद्योग करता येतील तेवढे करत होतो. ज्यांच्या घरी लग्न असेल त्यांच्या घरी वेगवेगळ्या झाडाच्या फांद्या ह्या सायकल, बैलगाडी, ट्रक ह्याला अडकवून मांडव डहाळे म्हणून वाजत गाजत माणसं नेत असत. पण ह्यापैकी आमच्याकडं कुठलंच वाहन नसल्यामुळं आम्ही पोरंसोरं आमच्या खांद्यावर मांडव डहाळे धरायचो आणि अनवाणी पायानं वाजंत्र्याच्या मागं मागं लग्नघरासमोर जायचो. तिथं पोहोचल्यावर इतर मांडव डहाळवाल्यांना 5 रुपये, 10 रुपये आणि खोबऱ्याची वाटी दिली जायची. आम्हालाही पैसे मिळावेत असं खूप वाटायचं, पण तसं कधी होत नव्हतं. आम्हाला फक्त खोबऱ्याची एक बारीकशी वाटी मिळायची. डोळ्यात पाणी आणून नाराज होऊन आम्ही त्याच मांडवात बसून बेसन भाकरी आणि सोरट्याची चटणी पोटभर खाऊन घरी यायचो. खोबऱ्याची वाटी आईकडे कालवनासाठी देऊन टाकायचो. नंतर दुपारी असायचा आहेरांचा कार्यक्रम.
ह्या आहेरामध्ये स्टीलची, जर्मलची भांडी, टोपी, टॉवेल, कुरड्या, पापड्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यात एक गोड पदार्थ असायचा. त्याला गोडाची ताटं असं म्हणत. त्याला देवळाचा, नारळाचा आकार दिलेला असायचा. नेमका ह्याच पदार्थावर आमचा डोळा असायचा. पण ते मिळवणं फार मुश्किल काम असायचं, कारण आहेर मांडले की त्याभोवती सगळ्या बायकांचा गरडा असायचा. त्या सगळ्यांमध्ये एक जण आहेर पुकारणारा माणूस बसलेला असायचा. त्यातून तो पदार्थ मिळवणं म्हणजे अग्निदिव्यच असायचं. त्यात एखादा तुकडा चुकून माकून मिळाला तरी आमचा आनंद द्विगुणित व्हायचा. माझी धडपड पाहून आईला वाईट वाटत राही. लग्न लागल्यावर असणारं जेवण म्हणजे आमच्यासाठी पर्वणीच असायची. पोटाला तडस लागेपर्यंत जेवायचो. लापशी किंवा बुंदी असायची, भात आमटी असायची. पत्रावळीत जास्तीचं अन्न वाढून घेऊन ते मुद्दाम उरवून घरी नेऊन झाकून पाकून ठेवायचं. घरी नेलेली लापशी दुसऱ्या दिवशी उन्हात वाळवून ठेवायची. बुंदी असेल तर ती मात्र जास्त दिवस माझ्या तावडीतून शिल्लक राहायची नाही. माझे हे सगळे उपद्व्याप पाहून आईच्या पोटात खूप तुटायचं. आपल्या लेकराची होणारी आबाळ ती पापणी आड पाणी अडवून सहन करायची. वेळप्रसंगी स्वतः उपाशी तापाशी कामावर जायची, पण मला पोटभर खायला घालायची. कधी संपेल ही दुबळवाडी म्हणून मोलमजुरी करून कष्टत राहायची. स्वतःच्या छोट्याशा जमिनीच्या दोन तुकड्यात काहीच पिकत नव्हतं. जिरायती वावर वाट्याला आलं होतं. 10 गुंठ्याचे दोन तुकडे 12 महिने पुरेल एवढं धान्य देऊ शकत नव्हते. त्यात काळ्या आईचीही चूक नव्हती आणि माझ्याही आईचीही चूक नव्हती. त्यामुळे 12 महिने तिशी दिवस दुसऱ्याच्या वावरात ओनवं होऊन राबत राहून स्वतःचं नशीब उजळून पाहायचं प्रयत्न सुरूच होते. उन्हाळ्याच्या झळा गरिबाला जास्त बसतात असं ती मला नेहमी बोलून दाखवायची. उन्हाळ्यात फारच कमी जेवायची आणि जास्त पाणी पिऊन राहायची. मला त्यामागचं कारण फार उशिरा समजलं की ती केवळ पीठ वाचवण्यासाठी तसं करायची. उन्हाळ्याच्या दिवसात इच्छा असून देखील कुठल्याच शेतात काम मिळत नव्हतं, त्यामुळे पोटाचे हाल व्हायचे. तरी मला गारीगार मात्र खावी वाटायची. उन्हाळ्यात सायकलवर मागं लाकडी पेटी बांधून मैलोन मैल फिरून गारीगार विकणारा एक माणूस यायचा. 4 आणे आणि 8 आणे अशा दोन प्रकारच्या गारीगार त्याच्या पेटीत असायच्या. आमच्या शेजारची एक बाई मुंबईहून उन्हाळ्यात गावाला आली की तिच्या सगळ्या पोरांना गारीगार घेऊन द्यायची. मी उंबऱ्यात उभं राहून त्या पोरांच्या तोंडाकडं नुसतं आशाळभूत नजरेनं बघत राहायचो.
ती पोरं एकामागून एक गारीगार खात राहायची. माझ्या तोंडाला पाणी सुटायचं. मलाही वाटायचं त्या बाईनी मला एखादी गारीगार द्यावी, पण ती मिळायची नाही. मी तोंडाला सुटलेलं पाणी आतल्या आत गिळून घ्यायचो. संध्याकाळी आई कामावरून आल्यावर एक दिवस मी आईला म्हणालो, आई मला 4 आणे दे ना गं. कायला र? अगं आई, मला ना गारीगार खायची आहे उद्या. अरे चाराण्याची गारीगारची काडी खाण्यापरीस त्यात चाराण्यात एखादी काडेपेटी येईल र, आणि ती 15 दिवस जाईल. आपल्याला एका काडीसाठी 4 लोकांची घरं पालती घालावा लागत्यात, तवा कुठं आपल्याला चूल पेटवता येते. जाऊ दे गं आई, मी असंच म्हणलो ग तुला. मी मनातली इच्छा मनात गारीगारसारखीच पाघळवून टाकली. केवळ आईला वाईट वाटू नये म्हणून मी माझ्या मनाला आवरायला शिकलो. पण दुसऱ्या दिवशी तो गारीगारवाला परत येऊन पिंपळाली एक गारीगार म्हणत उभा राहायचा. त्याच्या त्या आवाजाचा माझ्या हावऱ्या मनाला खूप त्रास द्यायचा. त्यानंतर जेव्हा जेव्हा तो गारीगारवाला यायचा तेव्हा तेव्हा मी स्वतःला घरात कोंडून आतून कडी लावून दोन्ही कान हातानं दाबून गुपचूप एका कोपऱ्यात बसून राहायचो. एक गारीगारवाला, एक गारीगारवाला, त्याचा असा आवाज दूर दूर जाताना जसा बारीक बारीक होत जायचा तसतसा माझ्या डोळ्यातून मिठासारखं खारट पाणी गालावरून तोंडापर्यंत ओघळायचं. थोड्या वेळानं डोळे पुसून बाहेर यायचो. पोरांनी खाल्लेल्या गारीगारच्या काड्या गोळा करायचो. त्यांना लागलेली माती पुसून टाकायचो आणि घरातल्या देवळीत आणून ठेवायचो. त्याच काड्या वापरून दिवाळीत लोकांना आकाशकंदील बनवून देऊन 4-8 आणे कमवायचो. आई हे सगळं बघून मनातल्या मनात कुढायची. एकुलत्या एक लेकराला आवडणारं खायला देता येत नाही ह्याची बोचणी तिच्या मनाला लागून राहायची. खंडोबाच्या जत्रेला देईल बरं का तुला एखादी गारीगार, म्हणून माझी आई वर्षभर समजूत घालायची. मी मान डोलवायचो. माझं गुणाचं बाळ म्हणून माझं कौतुक करायची. मी पुन्हा शहाण्यासारखं वागू लागायचो. आईच्या कुशीत शिरून शांत झोपी जायचो. माझ्या अंगावर हात टाकून तीही क्षणात झोपी जायची. मला दररोज मांजराला कुशीत घेऊन झोपायची सवय लागली होती. ते मांजर माझ्याशिवाय राहतच नव्हतं. माझ्या गालाला ते खरबरीत जिभेनं चाटून पुसून काढायचं. गुरगुर करीत माझ्या उभेला झोपायचं. त्याच्या गुरगुरण्याचा आईला खूप त्रास व्हायचा. दिवसभर दुसऱ्याच्या रानात मरणामातीचं काम केल्यामुळं तिला गाढ झोपेची गरज असायची. म्हणून तिनं बऱ्याचदा मला समजून सांगितलं होतं, पण माझी मांजर जवळ घेऊन झोपायची सवय काही जात नव्हती.
एके दिवशी आई विहिरीच्या कामावर गेली होती. दिवसभर दगडी फोडून ती खूप दमली होती. माझ्याकडून पाठ तुडवून घेऊन ती लवकर झोपली होती. मी नेहमीप्रमाणे मांजर घेऊन तिच्याजवळ झोपायला गेलो. तिला गाढ झोप लागली होती, पण मांजराच्या गुरगुरण्यानं तिची झोपमोड झाली. तिनं रागारागातच झोपेतच मांजराला धरून लांब फेकून दिलं. मांजर नेमकं चुलीत जाऊन धपकन पडलं. चूल पेटवण्यासाठी दुसऱ्या दिवशी सकाळी काडेपेटीतली काडी वाया जाऊ नये म्हणून आई दररोज चुलीत थोडा निखारा ठेवायची आणि तो तसाच राहावा म्हणून त्यावर राख ठेवीत असे. मांजर नेमकं त्यात पडल्यामुळं त्याला खूप भाजलं. त्याच्या अंगावरची केसं जळाली. घरात त्याचा वास सुटला. ते जोरजोरात रडायला लागलं. मी पटकन उठलो, चिमणी लावली. त्याला असं भाजलेलं पाहून मला प्रचंड भीती वाटली. मीही रडायला लागलो. आईही उठली, मला समजावू लागली. मांजराला भाजल्याचं दुःख मला बोचू लागलं. ती त्याला पकडण्याचा प्रयत्न करू लागली, पण ते आईजवळही येईना आणि माझ्याही जवळ येईना. त्याच्या अंगाची आग आग होत होती. म्हणून आईनं दरवाजा उघडला. मग ते बाहेरच्या गार हवेत जाऊन म्याव म्याव करत इकडं तिकडं पळू लागलं. त्याच्याकडं बघत बघत मी आईला म्हणालो, आयावडे, तुला कोणी सांगितलं होतं ग त्याला चुलीत फेकायला? अरे बाळा, तसं नाही र, म्या काय मुद्दाम फेकलंय काय र? मपला जीव दिवसभर विहिरीत सुरुंग घेऊ घेऊ दमलाय आणि ते कानाजवळ येऊन गुरगुर करून झोप मोडीत होतं र. आणि मला काय माहीत ते चुलीत जाऊन पडल. आयावडे, त्यो उत्तम वाघमारे जसा भाजून मेला तसं मपलं मांजर बी आता मरून जाईन. अरे बाळा, तर तसं नाही र मरणार. त्या माणसाने स्वतः अंगावर घासलेट वतून पेटून घेतलं होतं म्हणून त्यो मेला. तुपलं मांजर नाही मरणार वला, नी जाता. माझ्या डोक्यावरून हात फिरवता फिरवता आई मला समजावून सांगत होती, पण माझ्या डोळ्यासमोर जळता जळता मेलेला उत्तम आठवत होता. त्याला त्या अवस्थेत पाहिल्यानंतर कित्येक महिने आई घरी आल्याशिवाय संध्याकाळी मी घरात एकटा कधीच जात नव्हतो. मला आईचा खूप राग आला होता. तिलाही खूप वाईट वाटत होतं. बाहेर मांजर तळमळत होतं. म्याव म्याव करत रडत होतं. वट्यावर येरझारा घालीत होतं. आईला डोळा लागला होता. मी दरवाजाच्या फटीतून मांजराकडे बराच वेळ बघत बसलो होतो. थोड्या वेळानं माझेही डोळे झाकायला लागले. मी पुन्हा गोधडीवर येऊन पडलो. दुसऱ्या दिवशी सकाळी उठलो तेव्हा आई मांजराच्या अंगाला कोरफडीचा गर लावताना मला दिसली. त्यामुळे आईसोबत कट्टी करायचा माझा विचार मी बदलला.
त्या दिवशी मी शाळेत गेलोच नाही. दिवसभर मांजराच्या भोवतीच घुटमळत राहिलो. झिपरी शेळी अन मांजर हेच माझे घरातले मित्र अन भावंड असल्यासारखे होते. कारण मला भाऊ बहीण नसल्यानं मी त्यांच्यासोबतच जास्त खेळत राहायचो. ते मांजरही खूप लहान पिल्लू असताना कुणीतरी कोरड्या विहिरीत टाकून दिलं होतं. तिसरीत असताना शाळेतून घरी येताना त्याच्या विव्हळण्याचा आवाज माझ्या कानावर पडला. तेव्हा मी त्याला वाचवायला खोल विहिरीत दगडाच्या बेचक्यांना धरत धरत खाली उतरून स्वतःचा जीव धोक्यात घालून त्याचा जीव वाचवला होता. ही गोष्ट जेव्हा वर्गमैत्रीण सुरेखानं आईला घरी येऊन सांगितली तेव्हा आईनं स्वतःचं तोंड झोडून घेत मला कुशीत घेऊन रडली होती. त्या मांजराला वाचवण्यापायी जर तुलाच काही झालं तर मी कोणाच्या तोंडाकडे पाहिलं असतं, असं म्हणून पुन्हा असं जीवावर बेतणारं धाडस करणार नाहीस अशी शपथ घातली होती तिने मला. सगळं आठवत होतं मला. 26 जानेवारी जवळ आली होती. त्या दिवशी लवकर उठून आईनं मला अंघोळ घातली. फाटकी बंडी रात्रीच व्यवस्थित शिवून ठेवली होती. चड्डीची अवस्थाही फार चांगली नव्हती. प्रभात फेरी झाली, झेंडावंदन झालं, पोरांची भाषणं झाली, मीही भाषण केलं. काही पोरांनी नृत्य केली. माझी इच्छा असून देखील मी त्यात सहभाग घेत नव्हतो, कारण माझ्याकडं चांगले कपडे नव्हते. भाषणात कसं एका जागी उभं राहून बोललेलं चालत होतं, त्यामुळे चड्डीची मागच्या बाजूची ठिगळं कुणाला सहजपणे दिसत नव्हती. सगळा कार्यक्रम उरकल्यानंतर सगळ्यांना गोळ्या बिस्किटं वाटली गेली. त्यानंतर मागासवर्गीय जातीच्या मुलामुलींना जिल्हा परिषदेकडून शाळेचे गणवेश वाटले गेले. परंतु माझी तर फार गरीब परिस्थिती असून सुद्धा केवळ मी जातीच्या सरकारी नियमात बसत नाही म्हणून मला तो गणवेश मिळाला नव्हता. मला फार वाईट वाटलं. गोळी चघळताना मी अन्याला म्हणालो, च्यायला आपण बी मागासवर्गीयच असायला पाहिजे होतं र, म्हणजे आपल्याला बी दर 26 जानेवारीला खमीस आणि चड्डी मिळाली असती. आईच्या जीवाचा घोर तरी कमी झाला असता. अरे आता ते काय आपल्या हातात असतंय का र, अन्या उत्तरला. मनातल्या मनात असे अनेक इमले मी नेहमी बांधत होतो. माझी गरिबी पाहून शिरोळे गुरुजींच्या मात्र पोटात तुटत असे. ते काहीतरी तडजोड करून एखादी खाकी चड्डी, पांढरी बंडी दुसऱ्या दिवशी मला गुपचूप द्यायचे. तो गणवेश पाहून मला खूप आनंद व्हायचा. आई तर गुरुजींना खरा देवच मानायची, कारण आमचा खराखुरा देव म्हणजे आमचा आप्पा कधीच आम्हाला सोडून या जगातून गेला होता.
वेळेवर वह्या पुस्तकं मिळत नसूनही मी वर्गात पहिला येत होतो. निकालाच्या वेळी अनेकांचे आई वडील निकाल आणायला शाळेत यायचे आणि आपापली मुलं पास झाली की नापास हे बघायचे. पण माझी आई कधीच त्या दिवशी शाळेत येत नव्हती. कारण मला वाटायचं तिला त्या निष्ठुर देवानं सदैव कामाला जुंपलंय, ज्यानं आमच्या आप्पालाही आमच्यापासून लवकरच हिरावून नेलं होतं. पाचवीच्या वर्गात मी पहिला आलो. त्यावेळी घरी आल्यावर मी आईला विचारलं, आई, सगळ्यांचे आईबाप येत्यात पास नापास बघायला आणि मग तूच का गं येत नाहीस निकाल आणायला? अरे पास नापासाच्या दिवशी मला जास्ती काम करावं वाटतं र. का ग? आता मग तू पास झाल्यावर आणि पुढच्या वर्गात गेल्यावर नवीन पुस्तकं नको का रं तुला? अरे तुवा बाप लई हुशार होता आणि तू त्याचाच हुशार ल्योक हाईस. तू कवाच नापास होणार नाही हे माहिती आहे मला. हे बोलताना तिच्या चेहऱ्यावर प्रचंड समाधान आणि नवऱ्यावरच्या निर्व्याज प्रेमाची झलक तिच्या डोळ्यात मला पाहायला मिळत होती. तिचं बोलणं वागणं खूप आशावादी असायचं. पास झाल्यावर वर्गातली पोरं पेढे किंवा साखर वाटायचे. मग मीही आईला विचारलं, आई तू का गं साखर वाटत नाही मी पास झाल्यावर? बाळा, मला याक सांग, आपुण्या कष्ट करायचे, हाताला घट्टे पडस्तोवर तुला लिहायचं आणि लोकांना का बरं पेढं नाही तर साखर वाटायची? माझा प्रत्येक वर्गात पहिलाच नंबर यायचा. पण तिनं कधी साखरेचा दाणासुद्धा कुणाला वाटला नाही. पण शाबासकी म्हणून मोलमजुरीवरून घरी येताना चिंचा, बोरं, सीताफळं अशी हंगामी फळं आणून माझं तोंड गोड करायची. वरच्या वर्गात गेल्यावर अनेक पोरांना नवीन दप्तरं दरवर्षी मिळायची. मला पण मिळायचं एखाद्या वर्षी, पण तेही माझ्याच वापरून वापरून फाटलेल्या खाकी चड्डीच्या कापडाचं. फार फार तर त्यालाच दोन बंद लावायचे की झालं नवीन दप्तर. त्याला सजवण्यासाठी आईच्याच ठिगळ्यावर ठिगळ लावून थकलेल्या पण फाटलेल्या जीर्ण चोळीच्या बाह्यांचे काठ मिळायचे. कारण आई काठ तेवढे काढून घ्यायची आणि बाकीची उरली सुरली चोळी भिंतीला पोतेरा द्यायला वापरायची. त्या चोळीच्या काठांनी माझं दप्तर सावित्रीबाई फुलेंच्या फोटोतल्या साडीच्या काठावानी वाटायचं. मी ते मुद्दाम इतर मुलांना दिसेल असं चालायचो. आईनं मला इयत्ता तिसरीत असताना सांगितलं होतं की तुला मी चौथीत गेल्यावर दोन बंदाचं पाठीवर अडकवायचं नवीन दप्तर घेऊन देईन, तू फक्त चांगला अभ्यास कर म्हणजे झालं. म्हणून मी पाचवीचा निकाल लागल्यावर नवीन दप्तराच्या आशेनं तिला विचारलं, बघ आई, माझा पहिला नंबर आलाय. मला नवीन दप्तर पाहिजे. त्वा चौथीला पण न्हाय घेतलं. पण माझी मागणी ऐकून आई तिच्या निरक्षर हाताच्या बोटांवर काहीतरी मोजत बसली. रिकाम्या भगुल्याला तापवू लागली. मोकळ्या पिठाच्या रांजणीत पुन्हा पुन्हा नारळाच्या करवंटीनं खरवडू लागली. नेहमीपेक्षा रानात लवकर गेली आणि उशिरा घरात परत आली. ह्याच तिच्या बदललेल्या अवतारात माझा आनंद एखाद्या मोहोर झडलेल्या आंब्यासारखा झडून गेला. सहावीत गेलो तरी नवीन दप्तर मिळालंच नाही. मीही आईला परत कधीच मागितला नाही. हट्ट पण केला नाही. फक्त वाट पाहत राहिलो. पण माझी निरक्षर आई मात्र एकटीच आमच्या गरिबीचं दप्तर घेऊन दुसऱ्याच्या रानावनात कष्टाची मुळाक्षरं गिरवीत होती. दररोज वेगवेगळ्या परीक्षा देत होती. आज ह्याच्या बांधावर, उद्या त्याच्या बांधावर. गावात असं एकही वावर नव्हतं तिथं आई कामाला गेली नसेल. गावाच्या तीनही बाजूंचा असा एकही डोंगर नव्हता जो तिच्या पायांना ओळखत नव्हता. मी जरी प्राथमिक शाळेत शिकत होतो, पण माझी आई मात्र जगण्यावर पीएचडी करीत होती. PhD.